की आपल्याकडे एक अ, धारणा असते की बाबा जेवढे दिवस ब्लड गेलं that is normal. मध्ये आठ दिवस असो किंवा दहा दिवस असो, that is not the normal thing. तो I pill is also one of the common reason for your periods to get delayed or irregular.
Irregular.
तर जेव्हा irregular periods येतात याचा अर्थ आहे की ती जी आपली ग्रोथ अपेक्षित आहे अंड वाढायची, ती जशी पाहिजे तशी नाही होत. केव्हा म्हणतो की जेव्हा ती अनियमित झाली आहे, की या महिन्यात एकवीस दिवसांनी आली, पुढच्या महिन्यात तीस दिवसांनी आली, मग परत पस्तीस दिवसांनी आली, तर आपण त्याला म्हणणार की ही पाळी आपली जी आहे ती अनियमित झाली आहे. की माहिती नाही आहे की नम नेमकं कारण काय आहे आणि त्याच्यामुळे ट्रीटमेंट जी आहे ती पण थोडीशी वेग होऊन जाते. तर आपण हा प्रयत्न करतो की बाबा कारण माहिती करण्याचा.
नमस्कार मित्रांनो, Lopmudra Hospital प्रेझेंट आरोग्य संवाद या आपत्कालीन माहिती देणाऱ्या आपल्या पॉडकास्टला तुमचं मनपूर्वक स्वागत. मी कांचन पाटील आणि आज आपण घेऊन आलो आहोत एक अतिशय कॉमन असा विषय, तो म्हणजे अनियमित पाळी, त्याची कारणं आणि लक्षणं. आणि याबद्दल बोलण्यासाठी आज आपल्यासोबत आहे Doctor Archana Salve. Welcome doctor.
Thank you.
आरोग्य संवाद या आपल्या पॉडकास्टला तुमचं मनापासून स्वागत आहे. तर डॉक्टर, माझा पहिला प्रश्न असा आहे की अनियमित पाळी म्हणजे नेमकं काय?
अनियमित पाळी जाणण्याच्या आधी आपण एक जाणून घेऊया की नियमित पाळी म्हणजे काय असतं. तर पाळीच्या ह्याच्यात आपण दोन तीन कंपोनंट जर कन्सिडर केले, एक तर आहे की ते किती दिवसांनी येते, तुमचा होणारा ब्लड फ्लो किती आहे आणि त्या दरम्यान तुम्हाला काही त्रास आहे का. तर नॉर्मली जे आपण म्हणतो की एक अठ्ठावीस ते तीस दिवसाची दर महिन्याला येणारी आपण म्हणतो की नियमित रेग्युलर मेन्सेस येत आहेत. पण हा जो पिरियड आहे तो प्रत्येकासाठी सेम असेल असं नाही. काही लोकांचा पिरियड जो असतो की दर एकवीस दिवसाला येतो पण रेग्युलरली येतो. काहींचा आहे की पस्तीस दिवसाला येतोय पण रेग्युलरली येतोय. पण त्यालाही आपण म्हणणार की नियमित पाळी आहे.
नियमित.
नियमित पाळीचं जे ड्युरेशन आहे ते एकवीस दिवसापासून ते पस्तीस दिवसाच्या मध्ये व्हेरी होऊ शकतं.
ओके.
बट त्याला आपण केव्हा म्हणतो की जेव्हा ती अनियमित झाली आहे, की या महिन्यात एकवीस दिवसांनी आली, पुढच्या महिन्यात तीस दिवसांनी आली, मग परत पस्तीस दिवसांनी आली, तर आपण त्याला म्हणणार की ही पाळी आपली जी आहे ती अनियमित झाली आहे. त्याच्यामध्ये जसा मी दुसरा कंपोनंट म्हटलं की फ्लो, म्हणजे किती दिवस रक्तस्राव आपल्याला होतोय. तो रक्तस्राव आपण म्हणतो की तीन ते चार दिवस हा नॉर्मल रक्तस्राव आहे. त्याच्यामध्ये त्याची क्वांटिटी पण मॅटर करते. कधी कधी काय आहे, स्त्रीला कळत नाही की आपल्याकडे एक धारणा असते की बाबा जेवढे दिवस ब्लड गेलं that is normal, मध्ये आठ दिवस असो किंवा दहा दिवस असो, that is not the normal thing. तीन ते चार दिवसात दिवसातून तुम्हाला तीन ते चार वेळेस जर गोष्टी चेंज कराव्या लागत आहेत तर आपण त्याला म्हणणार की नॉर्मल फ्लो आहे. पण ह्याच्या पलीकडे जर फ्लो आहे जे की दिवसातून सात ते आठ वेळेस चेंज करावं लागतंय आणि जे ड्युरेशन आहे ती पण आठ ते दहा दिवसाची जर आहे तर आपण म्हणणार की there is something abnormal, it is not a normal period. So in the definition of normal period आपण म्हणणार की ड्युरेशन, The duration can be less, but it should be regular.
Okay.
आणि जो फ्लो आहे तो आपल्याला तीन ते चार दिवस आणि जो तीन ते चार वेळा दिवसातून तुम्ही चेंज करताय. आणि त्याच्यासोबत अजून एक गोष्ट आहे की तुम्हाला काही त्रास आहे का? काही त्रास म्हणजे पेन. काही प्रमाणाचं जे पेन आहे की पहिल्या दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी, that is normal.
Okay.
पण ह्या जो त्रास आहे की दुखायचा जो प्रकार आहे तो जास्त आहे, कंटिन्युअस आहे आणि आधी जे पिरियड येत होते त्याच्यामध्ये तुम्हाला पेन नव्हतं आणि मागच्या दोन तीन तीन महिन्याच्या पिरियड्समध्ये पेन चालू झालंय, जे की नवीन एक सिम्प्टम आहे, तर आपण त्यालाही ॲबनॉर्मल पिरियड असं डिफाईन करणार. So definition of normal period can vary प्रत्येक स्त्रीच्या शरीरानुसार तिच्या.
वेगवेगळी असू.
Yes. So it can vary, but then this is the bracket you have to consider that this is a normal period and apart from this anything is abnormal.
Abnormal. Okay. आणि यामागे कोणकोणती कारणं असू शकतात?
आता जर आपण म्हटलं की इरेग्युलर पिरियड म्हणजे ही हा जो शब्द आहे, this is very common.
Common.
म्हणजे आता ओपीडीत येणारी पण एखादी मुलगी असेल पंधरा ते वीस वर्षाची, ती पण डायग्नोसिस घेऊन येते की नाही, मला I have a irregular periods. तर इरेग्युलर पिरियडची कारणं जे आहे, जर आपण आता अ, जन्मल्यापासून कन्सिडर केले तर वेगवेगळी असू शकतात. म्हणजे जन्मतः एखाद्या अ, बाळामध्ये, स्त्रीमध्ये, मुलीमध्ये जर काही दोष असेल की गर्भ तयार झाला नाही, गर्भाशय तयार झाला नाही किंवा अंडाशयामध्ये काही प्रॉब्लेम आहे, तर तिला पिरियड येणार नाही.
ओके.
किंवा सुरुवातीला असं होईल की काही दिवस येणार आणि त्याच्यानंतर ते बंद होणार.
ओके.
हां, तर त्याला आपण टर्नर सिंड्रोम म्हणून पण एक प्रकार असतो की ज्याच्यामध्ये असं होऊ शकतं. जसं-जसं वय वाढतं, मग जेव्हा जर प्युबर्टीच्या वेळेस, म्हणजे आपण जे मेनार्की म्हणतो की पिरियड सुरू होण्याचा जो काळ असतो दहा ते बारा वर्षाचा, त्याच्यामध्ये असं होतं की पहिल्या सहा महिन्यात, वर्षभरात पिरियड इरेग्युलर असू शकतात, की आज आले, दोन महिने नाही आले. म्हणजे जी अ, एक आपल्या मेंदूची अ, ती सायकल तयार होत असते. बॉडी गेट्स ॲडजस्टेड की बाबा हे एक नवीन गोष्ट सुरू झाली आहे तुमच्या शरीरामध्ये and then main then brain gets trained की बाबा हे असं असं राहणार आहे, की दर महिन्याला राहणार आहे. तेव्हा पिरियड इरेग्युलर होऊ शकतात. आणि मग जर आपण वीस ते तीस या काळात, वीस ते तीस वर्षाच्या काळात जर म्हटलं, तर मग आपले जे हॉर्मोन्स आहेत शरीरातले, पाच ते सहा प्रकारचे हॉर्मोन्स आहे की जे आपले फर्टिलिटी, करिअर किंवा रिलेटेड टू पिरियड आहेत, त्याच्यामध्ये काही बदल असेल, त्याच्यामध्ये आहे F S H, L H, thyroid.
हं, हं. Thyroid.
थायरॉईडचं तर खूप कॉमनली आपण ऐकतो.
Common. Yes.
म्हणजे you also must have seen among your friends की थायरॉईडच्या लेव्हलमध्ये मग कमी जास्त झालं, त्याच्यामध्ये पण हायपोथायरॉइडिझम आहे किंवा हायपरथायरॉइडिझम आहे. त्याच्यामध्ये फ्लो कमी होतो, पिरियड जास्त पण येतात, म्हणजे ॲबनॉर्मल ब्लीडिंग जास्त होतीये किंवा आलेच नाही असंही होतं. तर मग these are the thing. दुसरा हार्मोन आहे प्रोलॅक्टिन.
त्याच्या एक्सेसमुळे, प्रोलॅक्टिन हॉर्मोनच्या एक्सेसमुळे पण पिरियड इरेग्युलर होतात किंवा बंद होतात.
हो. हां.
हा झाला एक आपल्या शरीरामधला भाग. जर आधी काही प्रोसिजर झाली आहे, प्रोसिजर म्हणजे आपण कॉमन भाषेत म्हटलं तर क्युरेटिंग आपण त्याला म्हणतो, की एखाद मिसकॅरेज करून, तर त्या अशा काही जर प्रोसिजर झाल्या असतील तर त्याच्यानंतर पण पिरियड इरेग्युलर होतात.
हो. <unintelligible> ओके.
अजून एक महत्त्वाचं महत्त्वाचं म्हणण्यापेक्षा मी म्हणेल की खूप सर्रास जी गोष्ट वापरली जाते, आयपिल.
हं, हं, हं.
म्हणजे आजकाल आता तुम्हालाही आहे, म्हणजे चौदा पंधरावा वर्षाच्या मुलीपासून ते चाळीस पन्नास असो, तो I pill is also one of the common reason for your periods to get delayed or irregular.
ते कॉमनली हां, हां. येस. Irregular.
कारण की काय आहे, त्याच्यामध्ये जे हॉर्मोन असतं आयपिलमध्ये, प्रोजेस्ट्रॉन नावाचं हॉर्मोन असतं, तर ते आपण पिरियड डिले करण्यासाठी पण वापरतो.
हं, हं. ओके.
म्हणजे कधी काय, कोणाच्या घरी पूजा आहे किंवा ट्रॅव्हलिंगला जायचंय किंवा लग्न आहे वगैरे, तरी ते पोस्टपोन करण्यासाठी वापरल्या जातात.
हां, हां, हां. पोस्टपोन करण्यासाठी यूज
तर त्याच प्रकारचं हॉर्मोन आयपिलमध्ये असतं.
हं.
तर जेव्हा ते आपण इरेग्युलरली घेतो, की दोन दिवसांनी घेतलं, परत पाच दिवसांनी घेतलं, तर मग पिरियड असे डिले होऊ शकतात.
होऊ शकतं.
ते पण एक कारण आहे. आणि मग जसं कसं असतं, एखाद्या स्त्रीचं शरीर जे आहे ते दर डिकेडला चेंज.
चेंज होतं. Exactly.
It is not same for ten years, it is not same for twenty years. So at each decade there are different issues. त्याच्यामुळे ट्रीटमेंट जेव्हा आपण करतो ती त्या डिकेडनुसार, म्हणजे तुमचं वय काय आहे आणि त्यानुसार सिम्प्टम किती आहे आणि मग त्याचं ट्रीटमेंट, त्यानुसार ती गोष्ट आपण डील करतो. तर चाळीस वर्षाच्या ह्याला जे आहे इरेग्युलर पिरियडचे कारणं वेगळे असू शकतात. थायरॉईड कॉमन आहे आणि काही गाठी वगैरे, फायब्रॉइड जसं आपण म्हटलो, त्याच्यामध्ये पण फ्लो वाढतो, पंधरा दिवसाला येतात, लवकर येतात. कॅन्सर काही असेल, एंडोमे म्हणजे जसं-जसं वय वाढतं ह्या गोष्टींचं प्रमाण जास्त वाढतं आणि जेव्हा वय कमी असतं मग त्याची कारणं पण वेगळी असतात. So this is a very broad spectrum की ज्याच्यामध्ये आपल्याला पिरियडचं, इरेग्युलर पिरियडचं कारण आपल्याला माहिती होईल.
हां. ओके. आणि या अनियमित पाळीमुळे गर्भधारणेला काही प्रॉब्लेम होऊ शकतो का?
येस. अनियमित पाळी जेव्हा होतीये, जेव्हा आपण म्हणतो की अठ्ठावीस ते तीस दिवसाची आपली सायकल होतीये, तर अठ्ठावीस ते तीस दिवसामध्ये नॉर्मल मेन्सेसमध्ये काय होत असतं?
हं. सायकल.
जेव्हा पिरियड येतो, आजचा आपण जर पहिला दिवस पकडला, तर एक सहाव्या सातव्या दिवसापासून जे काही आपल्या अंडाशयात अंडे आहेत, फॉलिकल आपण म्हणतो, एका फॉलिकलमध्ये एक एग असतं. तर one of the follicle will get selected. सहाव्या सातव्या दिवसापासून त्याची वाढ चालू झाली. बारावे ते सोळा दिवसामध्ये ते पूर्णपणे मॅच्युअर होऊन रप्चर झालं.
ओके.
त्या काळात संबंध आला तर प्रेग्नन्सी राहते आणि जर नाही आला तर मग पंधरा दिवसांनी, चौदा दिवसांनी पिरियड आपल्याला येतो.
कन्सीव्ह होतं. ओके. ओके.
तो नंतरचे जे चौदा दिवस आहेत, those are constant.
पण आधीचे जे आहेत चौदा दिवस, ते व्हेरी होऊ शकतात जर ग्रोथ जी आहे तुमची मागे पुढे झाली. तर जेव्हा irregular periods येतात याचा अर्थ आहे की ती जी आपली ग्रोथ अपेक्षित आहे अंड वाढायची, ती जशी पाहिजे तशी नाही होत. ते बारा ते सोळा दिवसाच्या मध्ये एग मॅच्युअर होत नाहीये. ते होतंय विसाव्या पंचविसाव्या दिवशी किंवा तिसाव्या दिवशी. मग त्याच्या पुढचे तुमचे पिरियड किंवा होतच नाहीये. सो त्याच्यामुळे जर अंड तयार होत नाहीये जसं आपल्याला पाहिजे, तर definitely female will not conceive.
का असे?
So that can be the major reason and that is the reason which happens in the P C O S.
Okay. आणि इन this केस डॉक्टरांकडे केव्हा जावं?
जे आपण डॉक्टरांकडे जसं आपण पहिल्या प्रश्नावरच डिस्कस केलं, की आपली जी डेफिनेशन आहे नॉर्मल पिरियडची, एक तर तुमचे डेज व्हेरी करतायत किंवा तुमचा फ्लो व्हेरी करतोय, ह्याच्यामध्ये जे काही तुम्हाला चेंजेस जाणवतायत. एक तर म्हणजे आधा आधीपासून जे पिरियड येत होते तुमचे वर्षभर किंवा काय, त्याच्यामध्ये रिसेंट जर चेंज असेल काही, की फ्लो जास्त वाढलाय, पेन आहे आणि अ, ड्युरेशन वाढलंय, म्हणजे चाळीस दिवसाला येतंय, दोन महिन्याला येतंय. तर ह्या ज्या सिम्प्टम्स तुम्हाला दिसत असतील तर नक्की you should meet the doctor. And any bleeding which is more than seven days is abnormal.
Okay. आणि जर ब्लीडिंग कमी असेल तर like less than two days something?
Yes, yes, yes. So that is also one of the thing. जेव्हा आपण म्हणतो की फ्लो त्याच्या डेफिनेशनमध्ये तीन ते आणि त्याच्यामध्ये असंही असू शकतं जे मी म्हटलं, की सुरुवातीपासून म्हणजे जेव्हापासून मेनार्की स्टार्ट झाली दहाव्या बाराव्या वर्षापासून, तेव्हापासून जर तुमचे दोनच दिवस येत आहे period, then it is absolutely normal.
हं. हं. Okay.
But there is a change. जे की आधी दोन दिवस येत होते, आता एकच दिवस झाला आहे किंवा खूपच कमी आहे.
आधी पाच अगदी आता दोनच दिवस.
हां. So that change matters.
Okay.
तर तेव्हा जर चेंज असेल किंवा आपल्याला कन्सीव्ह व्हायला प्रॉब्लेम येतोय, जेव्हा आपण इन्व्हेस्टिगेट करतो, तेव्हा आपल्याला कळू शकते की बाबा ह्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम आहे. सो हे जर काही सिम्प्टम्स असतील तर then definitely you should contact the doctor.
Okay. आणि आजकाल आपण बघतो की फास्ट फूड, जंक फूड याचं प्रमाण खूप जास्त वाढलंय. तर मग आपला आहार, तणाव किंवा मग हल्लीची आपली जी जीवनशैली आहे, याचा अ, पाळीवर काही परिणाम होतो का?
नक्कीच होतो. आता जर आपण ऐकलं असेल किंवा पाहिलंही असेल आपल्या फ्रेंड्समध्ये किंवा ह्याच्यामध्ये, की मुलींना पाळी लवकर येते.
लवकर तर फार लवकर.
हां, म्हणजे जो आपला पिरियड येस, तर जो आहे अकरा ते बारा वर्ष आपण म्हणतो, तर आजकाल आठ नऊ वर्षाला पण आहे.
चौथी पाचवी असं.
तर याच्या मागे पण काही प्रमाणात या सगळ्यांचा समावेश आहे. म्हणजे जसं आहार, जसं आपण म्हणतो की जंक फूड ऑब्व्हियसली जास्त झालेला आहे. त्याच्यामुळे वेट गेन, त्या गोष्टीमुळे पण पिरियड्स लवकर येतात आणि वेट गेनमुळे डिले पण होतात.
हां, हां, हां.
म्हणजे पी सी ओ एसमध्ये जे वेट गेन होतं, जे वजन वाढतं किंवा असंही जनरल जर तुमचं वेट गेन आहे सहा महिन्यात पाच किलो, सहा किलो जे काही आहे, तरी पण पिरियड तुमचे डिले होऊ शकतात.
हं.
आजकाल मोस्ट ऑफ the जे आहे I T population असते, की ज्यांचा जॉब आहे सिटिंग असतो.
सिटिंग असतं. ओबेसिटी.
म्हणजे ते yes. So that is the reason for obesity and again there is no physical activity.
फिजिकल ॲक्टिव्हिटी होते म्हणजे काय, तुमच्या शरीराचा एक मेटाबॉलिक रेट असतो, ज्याने तुमचं शरीर थोडं ॲक्टिव्ह राहतं. जे पण तुम्ही खाताय, पिताय ते सायकल होतं, पचतं जे आपण म्हणतो डायजेस्ट. तर तो रेट स्लो झाला, तर मग स्टोरेज वाढतं. मग ओबेसिटी वाढते. मग ह्या ह्या सगळ्या रिलेटेड गोष्टी तुमच्या लाईफस्टाईलशी आहे, तुमच्या आहाराशी आहे आणि ह्या सगळ्यांचा परिणाम मग आपल्याला पिरियड्सवर दिसून होतं. मोस्टली जे आहे की डिले किंवा पिरियड येत नाहीयेत. या पद्धतीने याचं आपल्याला दिसून येतं.
डॉक्टर, मला सांगा की अनियमित पाळीवरती आपल्याला कोणत्या प्रकारे उपचार करता येतील?
येस. अनियमित पाळीचं जसं आपण म्हटलं, की वेगवेगळे कारणं असू शकतात आणि त्या प्रत्येक कारणानुसार आपण त्याचं ट्रीटमेंट ठरवत असतो.
हं.
तर जी सर्वात कॉमन गोष्ट आहे, की आपल्या आहारामधले बदल, balanced diet, lifestyle changes, exercise, त्याच्यामुळे आपलं वेट रिडक्शन होईल आणि त्याच्यामुळेही पिरियड रेग्युलर होण्यामध्ये मदत होते. ह्याच्यासोबत आपण कधी-कधी हॉर्मोनल टॅबलेट्सचा पण हेल्प घेतो, की ज्याने आपले पिरियड्स रेग्युलर होतील. म्हणजे आपण ह्या गोष्टी पण एका साईडने चालू आहे आणि take a help of hormonal pills.
हं.
तर दोन पद्धतीचं ट्रीटमेंट असू शकतं. एक तर नॉन हॉर्मोनल आहे आणि हॉर्मोनल आहे. पण आपण पहिले प्रयत्न करतो, की नॉन हॉर्मोनल पद्धतीने या गोष्टी आपल्याला काय टॅकल करता येतील आणि मग ते जर त्याच्यासोबत किंवा त्याच्यानंतर मग जर नाही झालं, तर मग आपण हॉर्मोनल गोळ्यांचा पण त्याच्यामध्ये समावेश करतो.
हो.
त्याच्यानंतर काही याची कारणं डायरेक्टली असू शकतात. डायरेक्टली इन the sense की थायरॉईड लेव्हल वाढलेला आहे.
ओके.
तर मग आपण थायरॉईडची गोळी घेतली, की हे आपलं जे आहे ते व्यवस्थित होणार.
ओके.
तर डिपेंडिंग ऑन the cause आपण त्याचं ट्रीटमेंट जे आहे ते करू शकतो. आणि कधी-कधी काय होतं, काही गोष्टी खूप मिसकन्सेप्शन असतं, की माहिती नाही आहे की नम नेमकं कारण काय आहे आणि त्याच्यामुळे ट्रीटमेंट जी आहे ती पण थोडीशी वेग होऊन जाते.
हो.
तर आपण हा प्रयत्न करतो, की बाबा कारण माहिती करण्याचा. प्रत्येक वेळेस कारण भेटेल असं नाही. कधी-कधी काही गोष्टी असतात, की ज्याचं कारण नसू शकतं किंवा ज्या आपल्या <clears throat> daily लाईफस्टाईलशी रिलेटेड आहे.
हं.
तर मग आपण कारण शोधून जर त्याचं ट्रीटमेंट केलं, तर मग आपलं आउटकम जे आहे it is much better than the not doing it.
okay. आज इथे डॉक्टर अर्चना यांनी आपल्याला खूपच महत्त्वाची माहिती दिली आहे इरेग्युलर पिरियड्सबद्दल, गर्भधारणेबद्दल आणि त्यामुळे तुम्हीही गुगल डॉक्टरवर विश्वास न ठेवता एक्सपर्ट डॉक्टरांचा सल्ला घ्या आणि लवकरात लवकर प्रॉपर ट्रीटमेंट घेऊन क्युअर व्हा. Thank you so much ma'am for joining us. चला तर मग आरोग्याकडे एक पाऊल पुढे टाकूयात आरोग्य संवादमध्ये. आरोग्य संवाद, संवादातून सुदृढ आरोग्याकडे.